Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बुर्ली आमणापूर संपर्क तुटला, बुर्ली ओतात पाणी आल्याने वाहतूक ठप्प. पलूस तालुक्यात कृष्णाकाठ परिसरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी सातारा जिल्हा तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे कोयना धरण तसेच इतर लहान मोठ्या धरणातून जवळपास एकावन्न हजार क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. परिणामी कृष्णा नदीची पाणी पातळी सकाळपासून झपाट्याने वाढत आहे. यामुळे पलूस तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. तसेच बुर्ली ओतात आज सायंकाळी पाणी आल्याने बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. मागील नऊ तासात नदीच्या पाणी पातळीत साडेचार फुटांची वाढ झाली आहे. तर बुर्ली ओतात पाणी आल्याने बुर्ली आमणापूर या दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. पाणी पातळी झपाट्याने वाढ होत असल्याने नागठाणे व शिरगाव या गावांचा संपर्क तुटला आहे. नागठाणे बंधारा पाण्याखाली गेला आहे. बंधाऱ्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे नागठाणे या गावाचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. बुर्ली आमणापूर धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. यामुळे शेतकऱ्यांनी मळ्यांमध्ये लागवड केलेली पिकेही पाण्याखाली गेली आहेत. पलूस तालुक्यात नेहमीच चर्चेचा विषय ठरलेला आमणापूर अंकलखोप पुलावर आज बुधवारी दुपारी पाणी झपाट्याने चढत असल्याने पूल पाण्याखाली गेला. जिल्हा प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव हा पूल गेल्या बुधवारी रात्रीपासून बंद ठेवल्याने या मार्गावरील वाहतूक गेल्या आठ दिवसांपासून ठप्प झाली आहे. नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे.